नमस्कार मैत्रिणींनो, आई कर्ज योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत महिलांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी शासनाकडून पंधरा लाख रुपये कर्ज मिळत आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता कोणती लागते, अर्ज कुठे करावा, कर्ज मिळवण्याची प्रोसेस कशी आहे, ह्या संदर्भात सविस्तर अपडेट आपण आज ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई कर्ज योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत महिलांनी घेतलेल्या कर्जाचे व्याज शासनाच्या वतीने संबंधित महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. याचा अर्थ महिलेला केवळ कर्जाची मुद्दल रक्कम भरावी लागणार आहे. आई कर्ज योजनेचे स्वरूप पर्यटन विभागाकडून आई कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात दिनांक एकोणवीस जून दोन हजार तेवीस रोजी शासनाने जी आर देखील काढलेला आहे. ही योजना महिला केंद्रित असल्याने या जी आरमध्ये दिलेल्या निर्देशानुसार केवळ महिलांनाच आई कर्ज योजनेचा लाभ दिला जाणार आहे. विविध उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी पर्यटन विभागाकडून पात्र महिलांना पंधरा लाख रुपये वैयक्तिक कर्ज उपलब्ध करून दिले जाते. महिलांना स्वावलंबी बनवणे हा या योजनेमागील शासनाचा उद्देश आहे. ज्या ठिकाणी पर्यटन स्थळे आहेत अशा ठिकाणी होमस्टे, हॉटेल्स किंवा चारचाकी घेऊन टूर आणि ट्रॅव्हलचा बिझनेसचा महिला करू शकतात. ह्या योजनेमध्ये अनेक उद्योग करता येतात. ह्या संदर्भातील उद्योगाची यादी खाली दि खाली दिलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी व्यवसायाची नोंदणी करावी लागते. आई योजना कर्ज दोन हजार पंचवीस व्याजदर आणि अटी. महिला जर homestay, hotels, restaurant, tour and travels agency इत्यादी व्यवसाय करत असतील तर त्यांना मान्यताप्राप्त बँकेमार्फत घेतलेल्या पंधरा लाख पर्य पर्यंतच्या कर्जाच्या रकमेवरील व्याजाची शासन महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करते. व्याज परतावा जमा करण्याच्या खालील तीन कंडिशन आहेत. पूर्ण कर्ज फेड होईपर्यंत व्याजाची रक्कम बारा टक्केच्या मर्यादित बँकेत जमा केली जाते. सात वर्ष कालावधीसाठी योजना राबवली जाते. जास्तीत जास्त साडेचार लाख रुपयापेक्षा व्याज शासन भरू शकते. बँक खात्यात पूर्णपणे कर्जाची परतफेड किंवा सात वर्ष कालावधीपर्यंत किंवा व्याजाची रक्कम साडेचार लाख रुपयाच्या मर्यादेपर्यंत ह्या तीन पर्यायापैकी जो आधी घडेल तोपर्यंत दरमहा व्याज जमा करण्यात येते. पंधरा लाख रुपये कर्ज मिळवण्यासाठी अटी. महिलांचा पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असला पाहिजे. पर्यटन व्यवसाय महिलांच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असला पाहिजे. या हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये पन्नास टक्के व्यवस्थापकीय व इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे. महिलांच्या मालकीच्या टूर आणि ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये देखील पन्नास टक्के महिला कर्मचारी असणे आवश्यक आहे.
पर्यटन व्यवसायासाठी ज्या परवानग्या आवश्यक असतात त्या सर्व असणे बंधनकारक आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कर्जाचे हप्ते वेळेत भरलेले असावेत. पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत पर्यटन व्यवसायामध्ये कार्यरत असलेल्या महिला सहल मार्गदर्शक, महिला महिला सहल संचालक म्हणजेच टूर ऑपरेटर व इतर महिला कर्मचारी यांना केंद्र किंवा राज्य शासनाचा विमा योजनेमध्ये सहभागी करून त्यांचा वार्षिक विमा हप्ता पहिली पाच वर्षे शासनाच्या वतीने देण्यात येतो. महिलांना कोणकोणते व्यवसाय करता करता येतात? आई कर्ज योजनेचा लाभ पर्यटन पर्यटन व्यवसायाशी संबंधित महिलांना मिळतो. यामध्ये खालील व्यवसायाचा समावेश आहे: होमस्टे, लॉज, रिसॉर्ट, निवास व न्याहारी सुविधा, हॉटेल, उपहारगृह, फास्ट फूड, बेकरी, महिला common kitchen, tour and travels agency, transport, guiding, cruise सेवा, साहसी पर्यटन, आदिवासी निसर्ग, कृषी पर्यटन प्रकल्प, आयु आयुर्वेद व योगा आधारित वेलनेस सेंटर, हस्तकला विक्री केंद्र, spinning shops, caravan, house boat, tree tree house, pets ह्या महिलांनी चालवलेले कॅफे, पर्यटन माहिती केंद्र. वरील व्यवसाय आई योजना अंतर्गत महिलांना करता येतात. सविस्तर माहितीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पासपोर्ट, मदत मदतदार ओळखपत्र, व्यवसाय नोंदणी, वीज बिल, दूरध्वनी बिल, महाराष्ट्र दुकाने आस्थापन नोंदणी प्रमाणपत्र, व्यवसाय मालिकी मालकीचे प्रतिज्ञाप्रत प प्रतिज्ञापत्र, PAN card, G S T क्रमांक, अन्न अन्न व औषधे परवाना, रद्द केलेले धनाजे धनादेश, प्रकल्प प्रकल्प संकल्पना, नोंदणीचे पुरावे, अधिकृत नोंदणी वेबसाईट वेबसाईट लिंक. आई योजनेच्या अटी व शर्ती. महिलांना आई कर्ज योजनेचा लाभ घेता यावा ह्यासाठी काही नियम व अटी घालून देण्यात आलेल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे आहेत. महिला अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावी. लाभार्थ्याचे बँक खाते आधाराशी लिंक असावे. पर्यटन व्यवसाय महिलाच्या मालकीच्या व त्यांची त्यांनी चालवलेले असावे. पर्यटन व्यवसायात पन्नास टक्के व्यवस्थापकीय मालकी व इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे. बँकेने कर्ज देताना अर्जदाराकडे कोणतेही तारण नसल्यास केंद्र शासनाच्या क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये समाविष्ट करून घेतले जाईल. महिला अर्जदाराने विहित नमुन्यात ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर त्यांना पर्यटन संचालनालयाकडून पात्रता प्रमाणपत्र दिले जाईल. सदर प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी अधिकृत बँकेकडून कर्ज मंजूर करून घ्यावे. कर्जाची परतफेड नियमित होणे आवश्यक आहे. व्यवसाय सुरू असल्याचे फोटो सादर करणे बंधनकारक आहे. व्याज व्याज रकमेव्यतिरिक्त इतर कोणतेही बँक फीस किंवा चार्जेस पर्यटन संचालनालयाकडून दिले जाणार नाहीत. आई योजना कर्ज दोन हजार पंचवीस योजनेची संक्षिप्त माहिती. आई कर्ज योजनेची थोडक्यात माहिती दिलेली आहे. क योजनेचे नाव आई, पा पात्र लाभार्थी व्यावसायिक महिला, योजनेचे स्वरूप महिलांना उद्योगासाठी पंधरा लाख रुपयावरील व्याज परतावा शासन भरते. कोणत्याही विभागाकडून योजना राबवली जाते? पर्यटन विभाग. जास्तीत जास्त किती व्याज शासन भरू शकते? साडेचार लाख. अर्ज कसा करावा? ऑनलाईन आणि ऑफलाईन. लोई पत्र घेऊन बँकेत क कर्ज मिळवणे अर्जदाराची जबाबदारी आहे. अर्ज योजनेअंतर्गत महिलांना पंधरा लाख रुपये कर्ज मिळू शकतं. कर्ज मिळवण्यासाठी जर काही अडचण आली तर संबंधित पर्यटन विभागाचे अधिकारी आहेत, ते तुम्हाला मदत करतील.